Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आमदार गोपीचंद पडळकर दोन हजार एकवीसमध्ये सोलापूर शहरामध्ये घोंगडी बैठकीच्या निमित्ताने आले असता आमदार रोहित पवार यांच्या सांगण्यावरून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती हल्ला झालेला होता. तसेच सांगली जिल्ह्यातील आटपाडीमध्येही टिप्पर अंगावरती घालण्याचा प्रयत्न करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांची सुद्धा बदनामी करण्याचा कट रचण्यात सामील असणारे आमदार रोहित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा धनगर समाजाकडून रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जालना जिल्ह्यातील अंबडचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे कळवले आहे. यावेळी समाजसेविका शारदाताई पांढरे, बळीराम तुकाराम खटके, बाळासाहेब गणपतराव लोकरे, सतीश कोल्हे, नामदेव कोल्हे, सचिन लांडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.